ज्या घारीनं प्रसाद झडप केला होता कैकेयीच्या हातातला, दुसऱ्याची झडप केलेली वस्तू टिकवता येत नसते. किती हुशारी करा, पण दुसऱ्याची झडप केलेली वस्तू टिकवता येत नसते. यासाठी जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखाली. हे चिंतन आहे जीवनामध्ये. दुसऱ्याला त्रास देऊन कुठली गोष्ट आपल्या जीवनामध्ये कमवण्याचा प्रयत्न करू नका. तात्पुरतं बरं वाटतं, पण त्याचा परिणाम माणसाला भोगावा लागतो. ज्या घारीनं प्रसाद झडप केला, कुठं टिकवता आला? त्याच्या तोंडातला निसटला आणि तोच प्रसाद आमच्या अंजनी मातेला मिळाला. आणि तोच प्रसाद साक्षात शिवशंकराचा. तुका म्हणे रुद्र अंजनीची या कुमार. कानरूपी झोळीमध्ये अमृतासारखे शब्द साठवत असताना देहबुद्धीचा विसर पडावा लागतो, तेव्हा स्वस्वरूपाची ओळख होत असते. मनाची उन्मनी अवस्था, चित्ताची चैतन्य अवस्था एकदा झाली की जाणीव आणि नेणीवेच्या पलीकडे जाऊन वृत्ती तदाकार बनते. आणि ही अवस्था वारकरी संप्रदायासारखं प्रेम mauli panchal Maharaj जगात कुठेच नाही. मला आठवत आहे, आषाढी सोहळ्यात तुम्ही निघालो होतो, आम्ही परतीला निघालो होतो आणि विसाव्याजवळ आपली भेट झाली. गुरुदेवांच्या आशीर्वादाने प्रत्येकाच्या मुखात माऊली माऊली माऊली.